नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीतील सर्वच घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते एक दिलाने काम करीत असल्याने आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास कल्याण लोकसभा मतदारसंघातील युतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघासाठी पुणे लिंक रोड हॉटेल प्रसादच्या बाजूला महायुतीच्या माध्यमातून अत्याधुनिक सुविधांनी युक्त असे सुमारे 3000 चौरस फुटाचे जनसंपर्क कार्यालयाची निर्मिती करण्यात आली. या कार्यालयाचे औपचारिक उद्घाटन सोमवारी सायंकाळी राष्ट्रवादीचे माजी आमदार आप्पा तथा जगन्नाथ शिंदे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कल्याण पूर्वेतील मतदात्यांना संपर्क साधता यावा, या कार्यकर्त्यांनाही एकमेकांशी संपर्क साधता यावा यासाठी निर्माण करण्यात आलेल्या या हायटेक कार्यालयाचा उद्घाटन समयी उपस्थितांना संबोधित करताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे पुढे म्हणाले, गेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात माझ्या माध्यमातून मतदारसंघात केलेल्या विकास कामाची माहिती घराघरात पोहोचविण्याची प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. त्या अनुषंगाने युतीतील प्रत्येक घटक पक्षाचा कार्यकर्ता हा या उत्साहाने काम करीत आहे, परंतु हाच उत्साह येत्या 20 तारखेपर्यंत कायम राहिला पाहिजे याची सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. भाजपा जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्य, जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, शहर प्रमुख महेश गायकवाड, महिला आघाडीच्या छायाताई वाघमारे, शहर संघटक पुष्पा ठाकरे, RPIचे भारत सोनवणे, कल्याण पूर्व अध्यक्ष संजय मोरे, उद्योगपती संजय शेठ गायकवाड, प्रशांत काळे, माजी नगरसेवक देवानंद गायकवाड, निलेश शिंदे, कैलास शिंदे, नवीन गवळी, महादेव रायभोळे, कल्याण धुमाळ, माजी नगरसेविका सुशीला माळी तसेच अरविंद मोरे, रमाकांत देवळेकर, देवचंद अंबादे, सुबोध भारत, अशोक भोसले, केतन रोकडे, शेखर केदारे, अमोल पंडित, संतोष शेलार, प्रशांत बोटे, संतोष जाधव, मलेश शेट्टी, उमेश शेट्टी आदी पदाधिकारी, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा उत्साह जो आहे, हा उत्साह जेव्हापासून आपण फॉर्म भरलाय तेव्हापासून द्विगुणित झालेला आहे. त्या फॉर्मच्या रॅलीलाच त्या भूतो न भविष्य जे आहे ते उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांमुळे जो आहे तो त्या ठिकाणी लाभला आणि त्या फॉर्म भरण्याच्या रॅलीला 50,000पेक्षा जास्त लोक जे आहेत, कार्यकर्ते सर्व पक्षाचे त्या ठिकाणी उपस्थित होते. तर इतकी मोठी ताकद जी आहे ती आपल्या या मतदारसंघामध्ये, या कल्याण लोकसभेमध्ये आहे. ही निवडणूक जी आहे ही देशाची निवडणूक आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची, स्पीकर कुठे आहे? ही निवडणूक जी आहे ही केंद्राची निवडणूक आहे. देशाचं नेतृत्व जे आहे हे नेतृत्व निवडण्याची ही निवडणूक आहे. आपल्याला एका अरे बस रे, न बोलता पण करू शकता. एका बाजूला जे अपोजिशन आहे, जे इंडिया आघाडी आहे, तिथे जेवढे नेते आहेत त्या सर्वच्या सर्व नेत्यांना जे आहे ते प्रधानमंत्री बनायचे. तिथे अजून त्यांचं ठरलं नाही की कोणाला जे आहे प्रधानमंत्री म्हणून जे आहे लोकांसमोर घेऊन जायचंय. प्रत्येकाच्या मनामध्ये एक इच्छा आहे, अरे मी पण प्रधानमंत्री बनू शकतो, मी पण प्रधानमंत्री बनू शकतो, मी पण प्रधानमंत्री बनू शकतो. असे सगळे जे इंडिया आघाडीचे नेते आहेत, हे असं त्यांचं म्हणणं जे आहे हे आपण सगळे लोक पाहत आहे की ते एका नेत्याला जे आहे ते पुढे करू शकत नाही, कारण की ते कुठल्या विचाराने एकत्र आलेले नाही. ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधामध्ये आणि फक्त आणि फक्त सत्तेसाठी जे एकत्र येण्याचं काम त्या इंडिया आघाडीने आणि ऑपोजिशनने केलेलं आहे.
आपण बघताय, संपूर्ण महाराष्ट्राचाच उत्साह आहे, शिवसेनेच्या नावानेच उत्साह आहे, ही महायुतीच्या नावाने उत्साह आहे. आज आपण पाहिलं असेल, आपण पत्रकारांनी पाहिलं असेल, आपल्याला पत्रकारांना आतमध्ये प्रवेश करायला जागा नव्हती, इतका जनसमुदाय उतरला होता. महिला भगिनी इतक्या मोठ्या प्रमाणात आल्या होत्या. फक्त निवडणुकीचं प्रचार कार्यालय सुरू करण्यासाठी हजारो लोक उपस्थित होते. मग आपण समजू शकता, हे सगळे महिला भगिनी, सगळे पुरुष पदाधिकारी प्रचार करून आले होते आपापल्या प्रभागामध्ये, बिलकुल कंटाळले नाही. आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसत असेल किती उत्साह आहे आणि श्रीकांत शिंदे यांचं काम बोलतं आहे. ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळेल, 5 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने एकनाथ शिंदे बहुमताने निवडून येणार आहेत. मोठ्या 5 लाखाच्या फरकाने श्रीकांत शिंदे निवडून येणार आहेत असं आम्ही या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही श्रीकांत शिंदे साहेबांना वचन देतोय की आम्ही तुम्हाला बहुमताने निवडून देणार.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.